नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, आज मी एक असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे की जे ऐकल्यामुळे तुमच्या घरात सुख आणि समाधानी नक्कीच मिळेल. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आजच्या व्हिडिओ असा खास कारण आहे की सुखी आणि समाधानी जीवनासाठी आपल्याला काही महत्त्वाचे उपाय आणि तोडगे करायचे आहेत. तर ते कोणते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला ते उपाय समजतील. चला तर मग <clears throat> बघा, एक, रात्री जर झोप येत नसेल तर काय करायचं? झोप जर येत नसेल तर आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ असे नाव असे 21 वेळा मनात घ्यायचे आणि झोपायचं. त्याने काय होतं तर लगेच झोप लागते. सकाळी उठून पहिल्यांदा आपल्याला दोन्ही तळहातांकडे पहा आणि मनात गायत्री मंत्र म्हणा. नंतर काय करायचं, घरात सकाळी सूर्यप्रकाश यावा यासाठी खिडक्या आणि दरवाजे किमान 15 मिनिट तरी उघडे ठेवायचे. रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघर स्वच्छ करा आणि गॅस शेगडीवर रिकामे भांडे ठेवू नका. तसंच गॅस शेगडीवर दूधही ठेवत नसतात आणि तवाही ठेवत नसतात. नवीन वस्तू घरात आणताना उजव्या पायाने प्रवेश करा. म्हणजे आपण काय करतो, एखादी जर नवीन वस्तू खरेदी केली तर ती घरात घेऊन येताना आधी उजवा पाय आधी टाकायचा. गुरुवारी घरात कचरा टाकू नका, याने घरात सुख समृद्धी टिकत नाही. म्हणजेच काय तर गुरुवारी घरातील जो कचरा आहे तो काढून टाकायचा, यामुळे काय होतं तर घरात सुख समृद्धी टिकत असते. सकाळी अंघोळ करूनच स्वयंपाक करा, याने काय होतं तर अन्नात शुद्धता राहते. शुक्रवारच्या दिवशी घरात लक्ष्मीची पूजा करा, याने काय होतं तर धनवृद्धीमध्ये वाढ होत असते. रात्री 9 नंतर घर झाडू नका, याने काय होतं तर आपल्या घरात जी पैसा आहे त्या पैशांना गळती लागत असते. जेवण करताना पाण्याचा घोट नेहमी उजव्या हातानेच घ्या. म्हणजे जेवण करताना काय करतो की आपण सहसा डाव्या हाताने पाणी पित असतो, पण तसं नाही करायचं, उजव्या हातानेच पाणी प्यायचं. पहाटे 4 ते 5 दरम्यान ध्यान केल्याने मनाची शक्ती वाढते. आणि नंतर मंगळवारी लोखंड विकू नका, याने नोकरी व्यवसायात अडचणी येतात. शनिवारी तेलात भिजवलेले वडे दान करा, याने शनीची कृपा होत असते. घरच्या ईशान्य कोपऱ्यात नेहमी स्वच्छता ठेवा, कारण ईशान्य कोपरा हा माता लक्ष्मीचं स्थान आहे. बुधवारी हिरवी भाजी खा आणि ती दानही करा, याने काय होतं तर जो आपला बुध ग्रह आहे तो मजबूत होत असतो. वडीलधाऱ्यांचे पाय रोज स्पर्श करा, म्हणजे काय करायचं तर त्यांचा वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्यायचा, याने काय होतं तर आपल्या घरात शांती राहत असते. पावसाळ्यात तुळशीची पाने रोज खा, कारण त्यामुळे काय होतं तर आपल्याला जे काही रोग आहेत त्याच्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढत असते. म्हणून पावसाळ्यात तुळशीची पाने खायची असतात. रात्री पाय धुवूनच झोपा, याने काय होतं तर आपले आरोग्य हे चांगले राहत असते. शनिवारी काळा कपडा घालून पूजा करू नका. सहसा शनिवारीच काय पण इतरही वारी काळे कपडे घालू नये. प्रवासाला निघण्याआधी थोडं गोड खा. घरात फाटके कपडे साठवू नका, याने काय होत असतं तर आपल्या घरात नकारात्मक ऊर्जाही वाढत असते. दर गुरुवारी पिंपळाला पाणी घाला आणि प्रदक्षिणा घाला. नवीन काम सुरू करण्यापूर्वी गणपती बाप्पाला प्रार्थना करा आणि माझं काम पूर्णत्वास नेई अशी त्यांच्याकडे प्रार्थना करा. चंद्रदर्शन सोमवारी नक्की करा, कारण की आपलं मन हे शांत राहत असतं. रात्री अंथरुणावर बसून जेवण करू नका. घरात तुळशीला जेव्हा आपण घरात तुळशी मातेचं वृंदावन असतं तेव्हा घरात तुळशी मातेला दररोज रात्री दिवा लावायला विसरू नका. प्रत्येक गुरुपौर्णिमेला घरात गोड पदार्थ करा आणि तो घरात सगळ्यांनी नैवेद्य प्रसाद म्हणून तोच नैवेद्याचा प्रसाद म्हणून सगळ्यांनी घरातल्यांनी सेवन करायचा. रात्री दूध गरम करून त्यात तुळशीचे पाने टाकून प्या. त्याने काय होती तर आपली रोगप्रतिकारशक्तीही वाढत असते. गोकुळाष्टमीला घरात दहीहंडी लावा, कारण वातावरण हे अगदी आनंदमय आणि प्रसन्न होत असते. घरात मोरपीस ठेवा, कारण हे अतिशय शुभ मानले जातात. आणि मेन म्हणजे रविवारी केस कट करू नका, तसेच नखेही कट करू नका. यामुळे काय होतं तर आपल्या आयुष्यात अडथळे निर्माण होत असतात. शनिवारी लोखंडी वस्तूचे दान करा. झोपताना डोकं दक्षिणेकडे ठेवू नका, याने आरोग्यावर वाईट परिणाम होत असतो. सहसा पूर्व पश्चिम झोपणे हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले आहे. सकाळी लवकर उठा, दिवस सकारात्मक जात असतो. आणि सकाळी लवकर उठल्यामुळे काय होतं तर जी सकाळची जी फ्रेश हवा असते त्यामुळे काय होतं ना आपल्याला एक वेगळीच अशी ऊर्जा देत असते. जेवणानंतर थोडंसं चाला, कारण ते आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर असतं. आता पूजा करताना नेहमी पिवळे कपडे घाला. दिवाळीत घरात झाडू नवीन घ्या. जेव्हा आपण दिवाळी येत असते तेव्हा आपण लक्ष्मीपूजनात हा नवीन झाडू नक्कीच आणावा. प्रवासातून परतल्यावर हातपाय धुवा. कोणत्याही महत्त्वाच्या दिवशी वाद घालू नका, कारण त्यामुळे काय होतं तर जे काही आपण महत्त्वाचा दिवस म्हणजे त्या दिवशी काही नवीन गोष्ट करणार आहेत त्यामध्ये आपल्याला असे चांगले असं काही फळ मिळत नाही. संध्याकाळी दिवा लावताना घरात सर्व लाईट लावा. काय होतं तर त्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढत असते. आणि दररोज संध्याकाळी दिवा न चुकता देवापुशी लावा. प्रत्येक शनिवारी शनी मंदिरात तीळ तेलाचा दिवा लावा, म्हणजे तिळाच्या तेलाचा दिवा लावा. पावसाळ्यात घराच्या ओठ्यावर लिंबू मिरची लटकवा. काय होतं तर यामुळे आपल्याकडे ज्या कोणाची वाईट नजर असते ती वाईट नजर बाहेरच्या बाहेरूनच निघून जात असते. म्हणजे बघा, महत्त्वाचे काम सुरू करण्याआधी काय करायचं आपल्याला, थोडंसं गोड आणि थंड पाणी घ्यायचं आहे. दुपारी झोपण्याआधी गुरुमंत्र मनातल्या मनात म्हणा. म्हणजे तुमच्या गुरुंनी जो काही तुम्हाला गुरुमंत्र दिलेला आहे तुम्ही तो तुमच्या मनातल्या मनात म्हणा. रविवारी घरात पोळ्या करणं टाळा, कारण ते शुभ मानले जाते. रविवारी घरात पोळ्या करणं टाळा, शुभ मानले जाते. घरात वाहन घेतल्यावर प्रथम मंदिरात नेऊन त्याची पूजा करा. म्हणजे जेव्हा आपण कोणतेही नवीन वाहन खरेदी करतो, ते असो टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो किंवा कोणतंही मोठं जड वाहन असेल, जेव्हा ते आपण घरी घेतो ना तेव्हा त्याची घरी पहिल्यांदा पूजा नाही करायची, तर कारण कुठल्याही आपण ज्या देवाला आपण मानत असतो त्या देवाच्या मंदिरात नेऊन त्याची पूजा करायची, मगच आपण ते घरी आणायचं. अंगणात नेहमी तुळशीची आणि फुलं झाडं लावा का, त्यामुळं काय होतं तर वातावरण पवित्र आणि शांतमय राहत असतं आणि एकदम उत्साहित वाटत असतं. घरात तुटलेल्या वस्तू ठेवू नका, त्यामुळे काय होतं तर आपल्या घरातील समृद्धीवर परिणाम होत असतो. प्रत्येक अमावस्येला दीपदान करा, पितरांचा आशीर्वाद मिळतं. म्हणजे काय करायचं असतं तर प्रत्येक महिन्याला जी अमावस्या येत असते त्या अमावस्याला आपल्याला काय करायचं असतं तर दीपदान करायचं असतं. दीपदान कसं करायचं हा माझा सेपरेट व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकतात. सकाळी निराहार गायपूजन करा. हे केल्याने काय होतं तर आपलं पुण्य वाढत असतं. रात्री उघडं मीठ ठेवू नका, त्यामुळे काय होतं तर घरात वादाला तोंड फुटत असतं, त्यामुळे घरात कधीही मीठ उघडं ठेवू नका. गुरुवारी हळदी कुंकवाचा ताट तयार करून सौभाग्यवतींना द्या. 5 हे दिवसातून किमान एकदा घरातील सर्व खिडक्या उघडा, त्यामुळे काय होतं तर घरात ताजी आणि फ्रेश हवा येत असते. पैसा देणं घेणं नेहमी उजव्या हातानेच करा. म्हणजे जेव्हा आपण कुणाला पैसे वगैरे देत असतो तेव्हा तो देताना उजव्या हाताचाच वापर करा. पैसे जतन करताना त्यात तुळशीचं पान ठेवा, त्यामुळे काय होतं तर ते व्यवस्थित सेफ राहतात. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी मंदिरात घंटा वाजवा. जेव्हा नवीन वर्षाची सुरुवात होते, आपली नवीन वर्षाची सुरुवात ही आपल्याला गुढीपाडव्याला होत असते. म्हणजे जेव्हाच आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होत असते तेव्हा मंदिरात जाऊन नक्की घंटा वाजवा. महिनाभरात किमान एकदा तरी घरात गंगाजल शिंपडा. महिनाभरात कशाला, आपण दररोज घरात गंगाजल शिंपडलं तरी खूप चांगलं आहे किंवा गोमूत्र शिंपडलं तरी खूप चांगलं आहे. कारण त्यामुळे काय होतं तर आपल्या घरात एक पॉझिटिव्हिटी येत असते, म्हणजे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती निघून जात असते. कामावरून घरी आल्यावर हात पाय आणि चेहरा धुवूनच घरात प्रवेश करा. तुम्हाला आज मी सांगितलेले सुखी समाधानी जीवनासाठी जे काही उपाय सांगितले आहेत ते जर उपाय तुम्हाला आवडले असतील तर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड मित्रमंडळीसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण सुखी समाधानी राहता येईल. आणि जर माझा हा व्हिडिओ असं आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज.